राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते माननीय सुरेशराव चौगुले साहेब नरतवडेकर यांच्या 5 जानेवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: नरतवडे हायस्कूल, नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. दत्त एज्युकेशन फाउंडेशन, नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख तसेच शिवसेनेच्या अंगीकृत संघटना व राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील तमाम शिवसैनिक.
कोविड महामारीत नुकतेच आलेले क्लेशदायक अनुभव आपल्यापैकी कोणीही विसरू शकत नाही. केवळ कोविडमुळेच नव्हे तर सर्व आरोग्यसेवा विस्कळीत झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात मृत्यू झाले. अनेक मृत्यू टाळता येणं शक्य होतं. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेकडे असलेली अपुरी संसाधनं आणि मनुष्यबळाची कमतरता याचा मोठा फटका कोविडच्या साथीत बसलाय. बऱ्याच खाजगी रुग्णालयांनी जास्त पैसे आकारून निर्दयीपणे रुग्णांचं शोषण केलं. यात देशातील आरोग्य सेवा तातडीनं बळकट करण्याची आणि सुधारण्याची गरज असल्याचा धडा कोविडच्या साथीनं शिकवला. आज आपल्या आरोग्य व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात सुधारणा घडवण्यासाठी एकत्रितपणे आंदोलन उभारण्याची गरज आहे. त्यासाठी राष्ट्रपातळीवर जनस्वास्थ्य अभियानानं देशव्यापी प्रक्रिया सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जन आरोग्य अभियानानं आता Maharashtra त आरोग्य हक्क आंदोलन उभारण्याची प्रक्रिया सुरू केली. ही माहिती डॉक्टर अभय शुक्ला यांनी कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित केलेल्या जन आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य हक्क परिषदेत बोलताना दिली. आरोग्य हक्क आंदोलनाचे उद्दिष्ट याप्रमाणे: सध्याच्या सामाजिक आणि राजकीय संदर्भात आरोग्याचा अधिकार, आरोग्य सेवेचा अधिकार याबद्दल जनजागृती करणं, आज हा अधिकार प्रस्थापित करणं का आवश्यक आहे, कायदेशीर आरोग्य हक्कांतर्गत सरकारची कर्तव्य काय असतील याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा घडवणं, सार्वजनिक आरोग्य सेवा बळकट करण्यास, खाजगी आरोग्य सेवेचं नियंत्रण करण्यासाठी आवश्यक आरोग्य धोरणांबद्दल सामान्य लोकांची समज वाढवणं. केंद्रातील सत्ताधारी पक्षानं 2014 आणि 2019मध्ये आरोग्यसेवा सुधारण्याबद्दल काही आश्वासनं दिली होती. लोकांच्या आरोग्यसेवेबद्दल काही आक्षेप होते. या आधारावर केंद्र सरकारच्या आणि विद्यमान राज्य सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन करणं आणि या मूल्यमापनाचा व्यापक प्रसार करणं, आरोग्याचा अधिकार प्रत्यक्षात आणण्यासाठी सामाजिक राजकीय प्रक्रियेत योगदान करणं. गेल्या दशकभरात विविध सामाजिक आर्थिक घटकांचा आरोग्यावर महत्त्वाचा परिणाम झाला, जसं विषमता, दारिद्र्य, शेती, अन्न, महिलांची परिस्थिती, पर्यावरण या सर्व क्षेत्रासंबंधित लोक केंद्रीय धोरणासाठी त्या त्या क्षेत्रात सक्रिय असलेल्या चळवळी आणि संघटनांना सहकार्य करणं. नांदेड इथल्या शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय GMC रुग्णालयात 1 ऑक्टोबर 2023 दिवशी 24 तासांच्या कालावधीत 24 मृत्यू झाले. एका दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणात मृत्यू झाल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष या घटनेकडे वेधलं गेलं. या घटनेनंतर तातडीनं जनआरोग्य अभियानाच्या एका टीमनं नांदेडला जाऊन याची पाहणी आणि अभ्यास केला.
सत्यशोधन समितीनं घटनेमागच्या कारणाचा सर्व बाजूने अभ्यास करून त्याबाबतचा विस्तृत अहवाल तयार केला आणि 27 ऑक्टोबरला नांदेड इथं आरोग्य हक्क परिषदेचं आयोजन करून अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. सरकारी रुग्णालयाची दुरावस्था केवळ नांदेडपुरताच मर्यादित विषय नसून थोड्या बहुत फरकानं संपूर्ण Maharashtra त हीच परिस्थिती आहे. त्यामुळे या विषयाकडे राज्य आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यास नांदेडपासून राज्यव्यापी आरोग्य हक्क आंदोलन सुरू करण्यात आले. जिल्हा आरोग्य हक्क परिषदा आयोजित करण्याचा कार्यक्रम हा नांदेडला 27 ऑक्टोबर याच्या पाठोपाठ अमरावती 2 डिसेंबर, सोलापूर 27 डिसेंबर, कोल्हापूर 2 जानेवारी, Sangli 3 जानेवारी, पुणे 12 जानेवारी, नाशिक 13 जानेवारी तर उस्मानाबाद, नंदुरबार, ठाणे, गडचिरोली इत्यादी ठिकाणी आरोग्य हक्क परिषदांची शृंखला सुरू झाली. जिल्हास्तरीय आरोग्य हक्क परिषदांसाठी सहभागी कार्यकर्ते, संस्था, संघटना मिळून कृती कार्यक्रम निश्चित केला जातोय. जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय अशा सार्वजनिक आरोग्य सुविधांबद्दल माहिती संकलित करून जिल्हा आरोग्य हक्क परिषदेची तयारी केली जाते. या आधारे आरोग्य सेवा घेणाऱ्या लोकांना भेडसावणाऱ्या समस्या नोंदवल्या जात आहेत, ज्या परिषदेच्या दरम्यान मांडल्या जातील. याशिवाय खाजगी रुग्णालयातील Maharashtra नर्सिंग होम ॲक्ट कायद्याचं पालन करावं यासाठी पाठपुरावा करणं इत्यादी कृती कार्यक्रम निश्चित केले जात आहेत. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोग्य हा राजकीय मुद्दा बनावा, आरोग्याच्या प्रश्नांकडे अधिक गांभीर्यानं पाहिलं जावं यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. जिल्हा आरोग्य हक्क परिषद आयोजित झाल्यानंतर राज्यव्यापी आरोग्य हक्क संसद घेऊन सार्वजनिक आरोग्याचे प्रश्न राजकीय ऐरणीवर आणले जाणार आहेत. Maharashtra तील कंत्राटी कायमस्वरूपी काम करणारे आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर, नर्सेस, डॉक्टर आणि इतर आरोग्य कर्मचारी संघटनांना आरोग्य हक्क आंदोलनाशी जोडून घेतलं जात आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या पातळीवर आरोग्य सेवेसाठी निधीमध्ये कपात, मोठ्या प्रमाणात रिक्त पदं, चुकीची मनुष्यबळ धोरणं यामुळं आरोग्य सेवा पुरवताना त्यांना देखील अनेक अडचणी आणि समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. याचा मोठा परिणाम आरोग्य सेवेवर होतोय. त्यामुळे त्यांचे प्रश्न समजून त्यांच्याशी संवाद साधणे यातून सरकारी आरोग्य सेवेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी संयुक्त प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी comrade Chandrakant Yadav, Ravi Desai, comrade Bharma Kamble, comrade Shivajirao Magdum, white आर्मीचे अशोक रोकडे, सुरेश शिपूरकर, आशा संघटनेच्या उज्ज्वला पाटील, स्वप्नील गोसावी, पंडित कंदळे, शिवाजीराव परुळेकर, बिद्री कारखान्याचे माजी संचालक नेताजी पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ताईंनी जे सगळे मुद्दे मांडले तर ते अगदी महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि खरंच ही परिस्थिती ग्राउंड लेवलवर आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण काय करू शकतो ह्याच्यावर आपण थोडासा विचार करू, कारण हे आपण खूप वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने ऐकतोय किंवा आपल्याला माहिती आहे. जेव्हा आपण म्हणतो की आरोग्याचा मुद्दा राजकीय मुद्दा बनला पाहिजे, तर त्याचा अर्थ असा होतो की जे राजकीय प्रतिनिधी आहेत आपले, ज्यांच्या हातामध्ये काही पॉवर आहे, जिल्हा परिषद आहे, <laughs> पंचायत समिती आहे, तिथे या मुद्द्यांवर चर्चा होते का? जर होत नसेल तर ती व्हायला पाहिजे. आपल्याकडे सरपंच संघटनेचे हे आहेत ना, पदाधिकारी होते. तर जिल्हा परिषदेमध्ये अशा मुद्द्यांवर चर्चा होते का? पंचायत समितीमध्ये आजरामध्ये असेल, भुदरगडला असेल, तर तिथे ह्याच्यावर हे मुद्दे उपस्थित केले गेलेत का? आमचं तर म्हणणं आहे की Maharashtra सरकारनी विधानसभेचा विशेष अधिवेशन लावायला पाहिजे आरोग्यावर. हे खरं म्हणजे कोविडच्या नंतर व्हायला पाहिजे होतं. हा, असं झालं ना की मग संपूर्ण राजकीय यंत्रणा जर हलली तर मग खालच्या ब्युरोक्रेसीला सुद्धा हलायला लागतं. तर ते म्हणजे फक्त मी जोडतोय, जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत किमान ज्या जनारोग्य समिती आहेत त्या सगळीकडे आपण सक्रिय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये घुसायला पाहिजे, शिरायला पाहिजे, त्यांना सक्रिय करायला पाहिजे आणि त्याच्यामधले जे सरपंच आहेत किंवा इतर जे पदाधिकारी आहेत त्यांना घेऊन हे मुद्दे उपस्थित करणे हे आपण करायला पाहिजे. आणि फक्त एक शेवटचा मुद्दा औषधांचा सांगतो, एक कार्यक्रम सुचवतोय. आपल्याला म्हटलं जातं की सगळी औषधं आहेत, सगळी औषधं उपलब्ध आहेत आणि लोक जात आहेत तर त्यांना औषधं मिळत नाहीत. त्याचा एक सिंपल एक कार्यक्रम असं करता येईल, जेवढे ग्रामीण रुग्णालय आहेत, समजा 4-5 जिथे आपलं आहे किंवा उपजिल्हा रुग्णालय, त्या प्रत्येकाच्या समोर एक प्रायव्हेट मेडिकल स्टोअर किमान एक तरी असलं. हा, खाजगी मेडिकल स्टोअर. कारण इथे औषध जेव्हा मिळत नाही तर लोक काय करतात, तिकडे जाऊन विकत घेतात. तर एक दिवस ठरवायचा, समजा 5 जानेवारी, त्या दिवशी आपले एक एक कार्यकर्ते किंवा कार्यकर्ती त्यांनी 2 तास त्या मेडिकल स्टोअरवर उभं राहायचं, बरं का, <laughs> दवाखान्यामध्ये जाण्याची गरज नाही, मेडिकल स्टोअरवर उभं राहायचं. जो कोणी पेशंट येईल, भाऊ तुम्हाला कितीची औषधं लिहिली गेलीत, म्हणजे ती औषधं उपलब्ध नाही म्हणूनच तो पेशंट इकडे आला असेल ना, त्याचा फोटो काढायचा आणि हे सगळे एकत्र करून ह्याला 465 रुपयाची औषधं विकत घ्यायला लागली या पेशंटला, हे सगळे एकत्र करून आणि DHO, civil surgeon आणि आता तुमच्याकडे तर मेडिकल एज्युकेशन मंत्री आहेत <laughs> त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवर आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये ते व्हायरल करायचं की हा प्रत्येक तालुक्यामध्ये इथे 4 पेशंट, इथे 5 पेशंट, इथे 3 पेशंट, यांना एवढे एवढे, या सगळ्यांना एवढे पैसे खर्च करायला लागले औषधांवर, म्हणजे औषधांची उपलब्धता नाही, ह्याच्यापेक्षा जास्त मोठा पुरावा काय असू शकतो. म्हणजे हे पण एक कार्यक्रम आपण करू शकतो.
जन आरोग्य अभियान Maharashtra शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं आज आरोग्य हक्क परिषद शाहू स्मारक भवनात पार पडत आहे. या परिषदेच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातली 40 वर संस्था संघटनांनी यात प्रतिनिधित्व केलं. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये समाजाची होणारी उपेक्षा थांबवण्यासाठी आणि कायद्यानं हक्क प्रस्तावित करण्यासाठी ही परिषद पुढाकार घेईल आणि या परिषदेच्या निमित्तानं जन आरोग्य समिती कोल्हापूर जिल्ह्यात पूर्वच स्थापली जाईल आणि या निमित्तानं खाजगी रुग्णसेवा जी लोकांची लुटालूट करते आहे आणि सरकारी सेवेमध्ये जी कमतरता आहे त्याच्यावर शासनाचं दुर्लक्ष आहे, त्या संपूर्ण सुधारण्याचा प्रयत्न त्या परिषदेच्या पुढाकारात केला जाईल. त्यात आम जनतेने भागीदारी करावी अशी माझी विनंती आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.